महाविकास आघाडीकडून कर्जमाफीची मोठी घोषणा, पाहूया संपूर्ण बातमी. राज्यातील शेतकऱ्याला अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे. शेतमालाला भाव नाही. शेतीला लागणारे बी बियाणे, खते व कृषी साहित्य प्रचंड महाग झालेले आहेत. कठीण परिस्थितीत जीवन जगत असलेल्या बळीराजाला आधार देणं सरकारचं कर्तव्य आहे. तेलंगणातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आहे. महायुती सरकारनेही संकटात सापडलेल्या बळीराजाला सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी करत महायुती सरकारने कर्जमाफी केली नाही तर सत्तेवर येताच महाविकास आघाडी सरकार शेतकऱ्याला कर्जमाफी देईल असं आश्वासन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलं आहे. या संदर्भात बोलताना नाना पटोले म्हणाले की राज्यात यावर्षी काही भागात कोरडा दुष्काळ तर काही भागात ओला दुष्काळ अशा परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागला. आताही काही भागात अतिवृष्टी झाली आहे तर काही भागात अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. काही भागात दुबार पेरणीचं संकट उभे ठाकले आहे. बोगस खते, बी बियाणांचा सुळसुळाट आहे, पण सरकार फक्त कारवाई करण्याच्या पोकळ घोषणा करतं. पीक विम्याचा फायदाही शेतकऱ्याला मिळत नाही तर पीक विमा कंपन्यांचा मोठा फायदा होतो. परिस्थितीने महायुती सरकार केवळ लाडका बिल्डर, लाडका उद्योगपती यांच्यासाठी काम करत आहे. उद्योगपती अनिल अंबानी यांचे 1700 कोटी रुपये माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे आहेत. मोठ्या उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपयांचं कर्ज भाजप सरकारनं माफ केलं, पण शेतकऱ्यांना देण्यासाठी भाजप सरकारकडे पैसे नाहीत. भाजप सरकार हे शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांची गंभीर परिस्थिती असल्याने त्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे अशी मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने 11 जून 2024 रोजी महामहिम राज्यपाल यांची भेट घेऊन केली होती. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ही काँग्रेस पक्षाने राज्य सरकारकडेही या संदर्भात मागणी केली होती, पण गेंड्याच्या कातडीच्या महाभ्रष्ट युती सरकारला शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. केंद्रीय अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती, पण केंद्र सरकारनेही शेतकऱ्यांची घोर निराशा केली. महायुती सरकारने कर्जमाफी दिली नाही तर महाविकास आघाडीचं सरकार येताच पहिलं काम शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं केलं जाईल असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला खाली नक्की कमेंट करा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.